नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आषाढी एकादशीला करा विष्णूची ही सेवा. तुम्ही सर्व दोष मुक्त व्हाल, सर्व सुख तुम्हाला मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच आषाढी एकादशी आहे. ही आषाढी एकादशी 17 जुलै बुधवारच्या दिवशी आहे. आता आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण अशी मान्यता आहे की या आषाढी एकादशीपासून, देवशयनी एकादशीपासून विष्णुदेव 4 महिने झोपतात आणि मग कोणतेही शुभ कार्य होत नाही. मग त्यात लग्न, मुंज, साखरपुडा, घरभरणी, वास्तुशांती, नवीन कामं सुरू करायचे, भूमिपूजन असे बरेचसे जे शुभ कार्य असतात ते होत नाही, कारण विष्णूच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. म्हणून या काळाला, 4 महिने झोपण्याच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. आता आषाढी एकादशीपासून सुरू झालेला हा चातुर्मास हा दिवाळीच्या वेळेस कार्तिकी एकादशीच्या वेळेस संपतो, ज्याला देव उठणी एकादशी म्हणतात. देव उठतात तिला देव उठणी एकादशी आणि देव झोपतात तिला देव शयनी एकादशी असं म्हणतात. आणि अशी मान्यता आहे की जेव्हा विष्णुदेव 4 महिने झोपतात तेव्हा या पृथ्वीचे, या ब्रह्मांडाचे चालक मालक हे महादेव असतात. म्हणून या दिवसांमध्ये महादेवाची पूजा, श्रावण महिना आणि मग महादेवाची पूजा, उपवास हे सुरू असतं. तर मित्रांनो, विष्णुदेव झोपतात म्हणून आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवसभर विष्णू भगवानाची, विष्णुदेवाची पूजा करायची आहे. कारण जर विष्णू प्रसन्न तर लक्ष्मी प्रसन्न, आणि घरात लक्ष्मी आली तर मग कोणत्याही गोष्टीची कमी राहत नाही, सगळं काही आपल्याला मिळतं. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी, फक्त एक दिवशी, फक्त त्याच दिवशी 17 जुलै बुधवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, किंवा विष्णुदेवाच्या मंदिरात जाऊन किंवा रामाच्या मंदिरात जाऊन किंवा कृष्णाच्या मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. त्या सेवेत तुम्हाला फक्त 2 मंत्रांचे जप करायचे आहे. मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून माळ घेऊन माळेने 2 माळा जप करायचा आहे. एका मंत्राचा जप एक माळ आणि दुसऱ्या मंत्राचा जप एक माळ, असे 2 मंत्राचे 2 माळा जप करायचा आहे. आता हा मंत्र कोणता? तर हा मंत्र काही असा आहे: श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय. या मंत्राचा जप एक माळ तुम्हाला करायचा आहे. अगदी सावकाश, हळुवारपणे एक एक शब्दाचा अर्थ जाणून मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आणि दुसरा मंत्राचा जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप सुद्धा एक माळ करायचा आहे. तर आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी 17 जुलै बुधवारच्या दिवशी तुम्हाला जेवढा जप जमेल तेवढा करा. सकाळी एक माळ करा, संध्याकाळी एक माळ करा, दुपारी केला तरी चालेल, रात्री झोपण्याच्या वेळेस करा, पण या दोन मंत्रांचे जप तुम्ही अवश्य या दिवशी करा. विष्णुदेवाला प्रसन्न करा, कारण 4 महिने विष्णुदेवाची कोणतीही पूजा होणार नाही. हा शेवटचा दिवस असेल विष्णुदेवाच्या पूजा करण्याचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.